श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो, सुखाचा जावो, प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. इकडं खूप थंडी आहे आणि जॉकेट घालून म्हणजे इच्छाच होत नाही स्वेटर अंगातलं काढावं, तर स्वेटर घालूनच हा व्हिडिओ बनवते. तर नवीन वर्ष जे आहे त्याच्याबद्दल मी दोन तीन व्हिडिओ टाकले, खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे मला. आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षामध्ये गजानन महाराजांची सेवा एकवीस गुरुवारचे व्रत कसे करावे. जर आपल्या मनामध्ये काही इच्छा असतील आणि बऱ्याच बऱ्याच दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादं आपलं स्वप्न आहे ते पूर्ण होत नसेल, खूप वर्षापासून आपल्या मनामध्ये त्या स्वप्नाचा आपण विचार करतो ते पूर्ण व्हावं अशी दोन हजार सव्वीसमध्ये इच्छा असेल तर खाली लिंक दिलेली आहे मी. गजानन महाराजाचा मनापासून कोणतीही तुम्ही सेवा केली तर गजानन महाराजाला संकल्प न करता काहीतरी मागावं तरच आपल्याला मिळेल. काही न मागता गजानन महाराज आपल्या मनामध्ये काय आहे ते सर्व समजतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. तर त्याबद्दलसुद्धा दोन तीन मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि तीस, एकतीस आणि एक तारखेला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कसं नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. भरभराटून त्याला प्रेम मिळालं, खूप लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वाची माहिती माहिती देणार आहे. दोन हजार पंचवीस जे गेलं तर गेलं, आता दोन हजार सव्वीस आहे तर प्रत्येकाच्या जीवनामधला हा जो प्रत्येक दिवस आहे तर सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, साडेसाती मागे असेल, काही चिंता असतील, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये काही ना काहीतरी दोष असतात. एकदा दोष किंवा पितृदोष असेल किंवा ग्रह एखादा मजबूत नसेल, कमजोर असेल किंवा शनीची साडेसाती असेल, काही ना काहीतरी आपल्या मुलांच्या लग्नामध्ये अडचणी येणं, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम होणं, असे काही ना काहीतरी, किंवा घरामध्ये आपल्या मुलीला बाळ पोटामध्ये गर्भ राहतो आणि काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि बाळ न टिकणे किंवा मुलं वाचत नाही आहेत, असे अनेक प्रकारचे प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या असतात. तर त्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होण्यासाठी मी आपल्या घरामध्ये दोन हजार सव्वीसपासून, जर आता मागचे गेले तर ते गेले दिवस, पण या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. गाईला आपल्या संस्कृतीमध्ये गाईला एवढं महत्त्वाचं स्थान आहे. गाईची प्रत्येक वस्तू, शेण आहे, शेणाची गौरी बनते, ती गौरी आपण घरामध्ये जेव्हा धूप करतो त्याला वापरतो, जेव्हा यज्ञ असतो त्याला वापरतो. गाईचं गोमित्र, गाईचं तूप, गाईचं दही, गाईचं दूध, गाईची प्रत्येक वस्तू, गाय म्हणजे जसं प्रत्येक ह्याच्यामध्ये देवाला आपण जेवढा हे करतो तसं छत्तीस म्हणजे तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं म्हणतात. आणि शास्त्रामध्ये पण गाईचा म्हणजे ऋषीमुनींना जे आहे तर ऋषीमुनींना असं लिहिलेलं आहे शास्त्रामध्ये जो गाईचं गोमित्राचा वापर दररोज घरामध्ये करतो त्याच्या घरामध्ये धनधान्याची कमी पडत नाही, त्याच्या घराला कधीच कोणत्याच प्रकारची नजर लागत नाही, त्याच्या घरामध्ये आलेला पैसा आहे तो टिकतो. आता आपण म्हणतो आपल्या घराला कुणाची नजर लागली माहिती नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये वाद होतात, वारंवार भांडणं होतात, वारंवार घरामध्ये कटकटी राहतात, चिंता, नको तो व्यक्ती आपल्याला जर त्रास देत असेल आणि आपण त्याच्या त्रासाला खूप कंटाळले असेल तर दररोज घरामध्ये गाईचं गोमित्र आहे एवढं पवित्र मानल्या जातो. आणि कुणाचं आरोग्य वारंवार तब्येत आपली बिघडत असेल किंवा आपल्या नातेवाईकांची, घरातल्यांची, आपल्या परिवारामधली, तर डॉक्टरकडे तुम्ही दररोज जाऊन लाखो रुपये खर्च करून सुद्धा तुमचा एखादा रिपोर्ट वारंवार तसाच येत असेल, त्याच्यामध्ये काही फरक पडत नसेल तर गाईचं गोमित्र दररोज एक चमचा पिल्यानंतर सकाळी अमावस्यापोटी दररोज गाईचं गोमित्र पिल्याने कोणत्याही प्रकारचा रोग असू दे तो शंभर टक्के पूर्ण पूर्ण तो नष्ट होऊन जातो. एवढा पावर आहे गाईच्या गोमित्रामध्ये. गाईचं गोमित्र दररोज न विसरता अमावस्यापोटी प्यायला पाहिजेत. आणि जर काही रोग नसेल तरी पण त्या व्यक्तीनं सुद्धा गाईचं गोमित्र दररोज ताजं किंवा जसं आपल्या दोन तीन दिवस दोन तीन दिवस घरामध्ये आणून ठेवलेलं पण असेल, बिना केमिकलचं ताजं गोमित्र आणायचं, दोन तीन दिवस ठेवायचं आणि रोज ते प्यायचं. आपल्याला मरेपर्यंत आयुष्यभर कुठल्या प्रकारचा आपल्याला कुठलीच बिमारी होत नाही, आपलं कुठलंच आरोग्य आपलं बिघडत नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास असू दे तो त्रास पूर्ण नाहीसा होतो. म्हणून या व्हिडिओमधली माहिती महत्त्वाची म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी जे नवीन वर्षाबद्दल दोन हजार पंचवीसचं शेवटचे दिवस कसे साजरे करायचे, कोणत्या सेवा करायच्या ते टाकलेले आहेत व्हिडिओ. आता या व्हिडिओमध्ये गाईचं गोमित्राचं महत्त्व काय आहे, जर आपण घरामध्ये गाईचं गोमित्र दररोज शिंपडलं तर आपल्या आपले फायदे काय होतात, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही आहे. <clears throat> गाईचं गोमित्र जे आहे आपल्या घरामध्ये कोणाच्याही कुंडलीमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष असेल, कुंडलीमधला दोष आहे, जेव्हा आपल्या एखाद्या मुलाच्या नोकरीमध्ये वारंवार काही समस्या उद्भवत असतील किंवा मुलाच्या लग्नामध्ये काही समस्या उद्भवत असतील किंवा काही ना काहीतरी आपल्या नवऱ्याच्या कामामध्ये अडचणी येत असतील, नोकरी समस्या असू दे, संतान प्राप्ती समस्या असू दे, आलेला पैसा न टिकणं ही एक समस्या असू दे, पैसा किती पण आहे पण तो पुरतच नाही ही पण एक समस्याच आहे. अशा काही घटना आपल्यासोबत घडत असतील तर दररोज गाईचं गोमित्र आपल्या घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये मुख्य दरवाजापासून तर शेवटच्या रूमपर्यंत दररोज गाईचं गोमित्र शिंपडल्याने हे जे दोष आहेत, आपल्या घरामध्ये जेवढी नकारात्मकता बसलेली आहे ती पूर्ण नाहीशी होऊन जाते. एवढं पवित्र असते गाईचं गोमित्र. हे शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि हे ऋषीमुनींना लिहून ठेवलेलं आहे आणि हा उपाय आहे तर हे ऋषीमुनींना सांगितलेला आहे गाईच्या गोमित्राचा उपाय. आणि ते त्याचा जर आपण एकदा म्हणजे त्याचा निवाडा केला आणि त्याची माहिती जर केली तर त्याची माहिती सांगायला भरपूर वेळ लागतो, एवढं महत्त्व आहे. तर दुसरी गोष्ट, दररोज तुम्हाला गाईचं गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडणं नाही झालं तर दर सोमवारी आणि दर शुक्रवारी आपल्या घरामध्ये गाईचं गोमूत्र अवश्य शिंपडावे. जसं जमल तसं आठवड्यातून एकदा तरी गाईची सेवा, गाईला घास भरवणं, गाईची सेवा करणं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर त्या गाईचं, त्या जो ज्या व्यक्तीला रोग आहे त्या व्यक्तीला गाईचं दर्शन घेणं आणि तीन परिक्रमा करणं. परिक्रमा करायच्या पहिले स्वतः एकदा फोटो पा काढून घ्या. ज्या व्यक्ती जी व्यक्ती परिक्रमा करणार आहे त्या व्यक्तीला त्या फोटो काढा. गाईची परिक्रमा करून आल्यानंतर फोटो पहा, तुम्हाला लगे एका क्षणामध्ये अनुभव येईल. एका क्षणामध्ये परिक्रमा झाल्यावर तु तुम्ही पहिले कसे होते ना आता कसे आहेत, एवढं पॉवरफुल हा उपाय आहे. हा खूप सोपा आणि साधा उपाय आहे. तुम्हाला याला लाखो रुपये खर्च करायचे नाही, फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे. आणि आपलं आरोग्य साथ न देण्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा अपवित्रता आणि नकारात्मक विचार आणि चिडचिड, राग आणि खूप काही आपल्या मनामध्ये समोरचा व्यक्ती त्रास देतो म्हणून आपल्या मा डोक्यामध्ये खूप काही विचार बसलेले असतील, चिंता बसलेल्या असतील. तुम्ही सुद्धा महिन्यातून जितका वेळा जाता येईल तितक्या वेळा, शहरामध्ये राहत असतील तर दररोज शक्य नाही, जसं जमल तसं आठवड्यातून तुम्हाला एक वेळा सुट्टी भेटत असेल तर गाईचं दर्शन घ्या, गाईला घास भरवा, गाईची परिक्रमा करा, पवित्र होऊन जा. तुमच्या पर कोणत्याही प्रकारचे तुमचे दोष असतील तर ते नष्ट होऊन जातील. सोमवार आणि शुक्रवार गाईचं गोमूत्र अवश्य घरामध्ये शिंपडा. आणि गाईचं पंचामृत जे आहे तर पंचामृत आपण जेव्हा सत्यनारायणाची पूजा असो, कोणतीही शुभ कार्य असू दे, लग्नापासून कोणत्याही एखाद्या प्रोग्रामपर्यंत घरामध्ये सुद्धा देवधर्माची कुठली आपण एखादी पूजा ठेवली तर पंचामृत प्रत्येक पूजेमध्ये लागतं. कोणताही सण असू दे तर आपण पंचामृताने आपण देवाला स्नान घालतो. मोठ्या मोठ्या धार्मिक स्थळीसुद्धा पंचामृताने स्नान घातल्या जातं आणि पंचामृतामध्ये गाईचं दूध येतं, दही येतं, गाईचं तूप येतं. ह्या तीन वस्तू गाईच्या येतात. त्याच्यानंतर मग मध येत, हनी येतं आणि साखर येते, तेव्हा पंचामृत बनतं. म्हणून गाईचं प्रत्येक शेण आहे, शेणाची गौरी आहे, त्या गौरीची राख बनून सुद्धा त्या गौरीची राख बनली, आहार बनला, त्याच्यामध्ये तुम्ही घरामध्ये नकारात्मकता जाण्यासाठी धूप त्याचा आपण जे राळ आणतो बाहेरची विकत त्याच्यावर धूप टाकून पूर्ण घरानं तुम्ही फिरवू शकता. गाईचं गोमित्र दररोज उंबरठ्यावर लेपन करताना त्या हल्दी हळद गो गाईचं गोमित्र गंगाजल आणि थोडंसं पाणी टाकून तुम्ही ते उंबरठा स्वच्छ केला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता घरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये येत नाही आणि प्रवेशसुद्धा करत नाही. सकारात्मक पवित्र वातावरण राहतं. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.